बऱ्याच लोकांना दारू पिण्याचं व्यसन प्रचंड मागं लागलेलं आहे. कितीही मनात असून सुद्धा ते सुटता सुटत नाही. मग या कारणामुळे त्यांचं यकृत होत चाललेलं आहे खराब किंवा यकृताची भेडसावणारी समस्या सगळ्यात मेन म्हणजे ती पोटाची, पोट साफ न होणे असेल किंवा यकृताला सूज येणं असेल, तर याच्यासाठी मी सांगणार आहे रामबाण काम करणारी आणि यकृताला नीट करणारी भाजी, ती म्हणजे भुई आवळा. हे पहा, ही भुई आवळा इतकी सुंदर भाजी आहे, लागायला कडवट आहे आणि या पानांच्या खाली लागणारे जे छोटे छोटे आवळे आहेत ते तुमच्या यकृतातल्या पेशींमध्ये जे घातक विष साठत आहे तर त्याला बाहेर काढण्यासाठी प्रचंड चांगलं काम करते ही भुई आवळा भाजी. गवत म्हणून तुडवायची नाहीये, तर प्रत्येकानं खायची अशी यकृताला वरदान असणारी ही भाजी प्रत्येकानं खाल्ली पाहिजे.